तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा नक्कीच बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज देवभूमी पंढरीमध्ये एम आय डी सीची स्थापना होते अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी पंढरपूर तालुक्यामध्ये आहे आणि आज मला नक्की खात्री आहे की या एम आय डी सीमध्ये इथले असणारे व्यापारी असतील इथनं असणारे उद्योग असतील हे उद्योग या ठिकाणी याच ठिकाणी राहतील शिवाय हजारो विद्यार्थी दरवर्षी पंढरीतून या ठिकाणी कामाच्या रूपानं उद्योगाच्या रूपानं या शहराकडे पुणे मुंबईसारख्या शहराकडे वळली जातात आणि कुटुंबापासून ते दूर राहून प्रत, त्या ठिकाणी आपल्या मातीची नाळ कुठंतरी तुटली जाते काय की अशा प प्रत अशा प्रतीची भावना त्या कुटुंबात निर्माण होते त्याकरिता इथला युवक त्या ठिकाणी इथंच उद्योग उभा करत इथंच नोकरी करल, करल। याकरिता ई एम आय डी सी मंजूर झाली बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही योजना या ठिकाणी अवलंबण्यात आली या, या आत्तापर्यंत आपला पंढरपूर तालुका हा फक्त शेतीवरतीच अवलंबून होता आणि उसाच्या पिकावरती आणि फळबागावरती शेती हा उद्योगाला दुय्यम कुठंतरी उद्योग पाहिजे आणि त्या उद्योगासाठी जागा पाहिजे सर्व त्याला स पूरक वातावरण पाहिजे याकरता एम आय डी सीची स्थापना या ठिकाणी आज एम आय डी सी मंजूर झाली आहे थोड्याच दिवसात एम आय डी सीचं काम चालवून त्या ठिकाणी एम आय डी सीमध्ये उद्योग नक्कीच येतो गेली दहा वर्ष मी दहा बारा वर्ष मी राजकारणात सक्रिय येत आहे पंढरपूर तालुक्यामधून मंगळडा तालुक्यामधून या ठिकाणी फिरत असताना अनेक समस्या आहेत मंगळ्या तालुक्याच्या पाण्याच्या समस्या तसं पंढरपूर हे फक्त वारीवरतीच या ठिकाणी अवलंबलं जात होतं परंतु वारीवरतीच या ठिकाणी इथल्या लोकांचं उद्योग अवलंबून नसता करोनाच्या काळात आपण बघितलेलं आहे की करोनाचा एक दोन वर्षाचा काळ आला तर गेल्या कित्येक वर्षाचा असणारी पुंजी त्या दोन वर्षात खर्चून गेली आणि कुठंतर आपण त्या ठिकाणी हाताशिवून बसतो आहे परंतु अशा अवस्थेतसुद्धा जर या जोडीला शेतीच्या आणि या वारीतील सर्व गहरा गहरा या ठिकाणी मेवा मिठाई असतील या उद्योगाला जर पूरक उद्योग झाले तर नक्कीच आपल्या पंढरपुरामध्ये सर्व घराघरामध्ये एक चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी लक्ष्मी आणल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने मी आज सांगू इच्छितो नक्कीच माझे सहकारी आमचे विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांचेच मतदार टाटाही आहेत अंबानी आहेत था। ही म एम आय डी सी पंढरपूरची मंजूर झालेल्या झाल्या त्या ठिकाणी आम्ही दोघंजण मिळून टा उद्योगपती माननीय टाटाजी आणि अंबानी यांच्या कुटुंबात भेट घेऊन या ठिकाणी यांचा मोठा एखादा जर उद्योग आपल्या पंढरीनगरीमध्ये आला तर एक उद्योग जर आला तर माझ्या मते इथल्या दहा हजार युवकांना या ठिकाणी हाताला काम लागेल आणि इथले युवक जे हजारो युवक या ठिकाणी पंढरीतून एवढ्या आज इंजिनिअरिंग कॉलेज या आणि आय टी आयमधून जे बाहेर पडतात त्या युवकांना हाताला काम लागेल आणि हे युवक या पंढरीतील युवक उद्योजक होतील याची मला खात्री आहे